नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन बातमी चॅनलवरती सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. 9 एप्रिल 2024च्या आजच्या ठळक बातम्या. थेट कर्ज पुरवठ्याच्या निर्णयाने शेतकरी कर्जापासून वंचित. नुकसानीचा पंचनामा झाला, महिन्याभरानंतरही भरपाई नाही. यामध्ये <clears throat> पुढील बातमी, शेतकऱ्यांना KYCसाठी मोजावे लागतात पैसे, अनुदानासाठी सोसावा लागतोय भूदंड. पशुमालकांनो गायीचे टॅगिंग करून घ्या, 15 तारखेनंतर मिळणार अनुदान. संशोधकांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावर. 22,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. दुष्काळी अनुदानापासून शेतकरी अद्यापही वंचितच. पुढील हेडलाईन महत्त्वाची, शेतकऱ्यांनी कापूस विकल्यानंतर वाढले दर, आर्थिक फटका बसला शेतकऱ्यांना. नंतर पुढील <clears throat> महत्त्वाची हेडलाईन, भोगदरमध्ये 118 लाभार्थ्यांना खात्यावर 5,90,000 जमा. आता लेक लाडकी योजनेद्वारे मुलींचे होणार <clears throat> जमा. सोयगाव दुष्काळग्रस्तांच्या निधीचे संकेतस्थळ पडले बंद, शेतकरी त्रस्त. यामध्ये <clears throat> eKYC रखडले असल्यामुळे बंद पडले आहेत सर्व्हर. 1000हून अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. 23,752 गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरी निराशा अजून. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत मदत वितरण रखडले गेले आहे. यामध्ये नुकसान भरपाईच्या रकमेवर लक्ष देण्याची गरज आहे, नितांत नितांत गरज आहे नुकसान भरपाई देण्याच्या. निसर्गाने यावेळेस खूप मोठा कहर केला आहे, पाणी पाऊस नाही, त्याच्यामुळे हा सगळा शेतकऱ्यांना PM किसानचे अधूनमधूनच मिळू लागले हप्ते. अवकाळी पावसाच्या सर्वेचा फटका, शेतकरी मदतीपासून वंचित. पिंपळखुटा परिसरातील चित्र, तहसीलदाराकडे केल्या तक्रारी. शेतकऱ्याचे वीज बिल माफ करा, गंगाखेड न्यूज. यामध्ये शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा असे शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यावर्षी ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ असल्यामुळे ही वीज माफी मान्य करा. व्हिडिओ पाहिला आहे तर चॅनल सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन बातम्यांच्या चॅनल व्हिडिओसाठी, आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत.